सुंदर अशी कविता. कवितेचं शीर्षक आहे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. साहित्यातूनही परिवर्तनवादी चळवळ उभी अण्णाभाऊंनी केली. भीमरायाच्या झुंजार लेखणीस अर्पण फकीरा केली. वाटेगावचं वास्तव उघड्या डोळ्यांनी पाहिलं अण्णाभाऊंनी. साहित्यातूनही गावाबाहेरचं अंधाऱ्या वस्तीतील जीवन मांडलं फकीरातूनी. हाती लेखणी कवेत घेतली शाहिरी, अण्णाभाऊंनी दिली जातीभेदाला ललकारी. सांगितले रशियाला माझ्या शिवबाचे शौर्य गरजुनी. श्रमिकांचा आवाज, कामगारांचा नारा, अण्णाभाऊंनी फुले, आंबेडकर, मार्क्स, लेनिन लेखणीतून विचार मांडला. गुलामगिरीला मातीत गाडूनी अण्णाभाऊंनी समतेची रान उगवली. जगबदल घालूनी घाव म्हणून वाट तू दाखवली. भीमरायाला गुरुस्थान मानुनी अण्णाभाऊंनी दिशा आम्हा दावली. परिवर्तनाची लढाई लढली शब्दांनीच या अण्णाभाऊंची लेखणी गुलामगिरीचा प्रतिकार होती. अण्णाभाऊंची लेखणी गुलामगिरीचा प्रतिकार होती. कवीह्यदय Prakash.